Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोंडगाव येथील अंगणवाडीमध्ये अजब प्रकार पाहायला मिळाला. गरोदर मातांना देण्यात आलेल्या पोषक खाद्यात उंदीर सापडला. त्यामुळे सर्व स्तरातून संताप आणि चीड व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र शासनातर्फे स्तनदा आणि गरोदर मातांना पोषक खाद्य देण्यात येते. मातांना आणि होणाऱ्या किंवा झालेल्या बाळांना पोषण तत्वे मिळावे हा यामागचा हेतू असतो. दरम्यान या संदर्भातील गंभीर प्रकार समोर आलाय. स्तनदा आणि गरोदर मातांना देण्यात येणाऱ्या पोषक खाद्याच्या पॅकिंगमध्ये चक्क मेलेला उंदीर आढळला. यामुळे गावातील नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. यावेळी कोंडगाव ग्रामपंचायत सरपंच प्रियांका जोशी यांनी कोंडगाव मुरलीधर आळ येथील अंगणवाडीमध्ये संबंधित प्रकाराची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी संबंधित यंत्रणेला याबाबत विचारणा केली. त्याचबरोबर तालुका गटविकास अधिकारी यांना फोनवरून संपर्क करीत संबंधित घटनेची चौकशी करावी आणि जबाबदार एजन्सीवर कार्यवाही करावी असे सांगितले. तसेच याविषयी माहिती देताना सांगितले की हा आमच्या गावातील नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला प्रकार अतिशय गंभीर असून यापुढे हे खपवून घेतलं जाणार नाही. दर महिन्याला हे पोषक खाद्य एकात्मिक बालविकास प्रकल्प यांच्या माध्यमातून या धान्याचे वितरण अंगणवाडीमध्ये केले जाते. साधारण सरासरी महिन्याला वीस ते पंचवीस महिलांना हे खाद्य दिले जाते. हे निकृष्ट खाद्य खाल्ले तर याची लागण लहान बालकांना होऊन दुर्दैवी घटना घडू शकते. याला जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. यामुळे जबाबदार व्यक्तीवर अथवा एजन्सीवर शासन स्तरावरून कोणती कार्यवाही होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पेण, रायगड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.